महत्त्वाची सूचना, सदर भागातील माहिती आम्ही तुम्हाला घराचा अंदाज यावा यासाठी देत आहोत. अद्याप सिडकोची लॉटरी जाहीर झाली नाही मित्रांनो. उद्या सिडकोची 902 घरांची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर आपल्याला माहित आहे मित्रांनो की सध्या म्हाडाच्या मुंबई मंडळाचे 2030 घरांसाठी लॉटरी सुरू आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पण त्याचबरोबर सिडकोने सुद्धा खूप चांगली खुशखबर आपल्याला दिलेली आहे. अर्थातच जन्माष्टमीच्या शुभमुहूर्तावरती म्हणजे 27 ऑगस्ट 2024 रोजी सिडकोसुद्धा 902 घरांची नवीन लॉटरी घेऊन येणार आहे. त्यामध्ये खारघर, कळंबोली, घनसोली अशा ठिकाणी ही घरे उपलब्ध करून देण्यात येणार आहे, जी अतिशय चांगली बाब आहे. पण नेमकं याच्या संदर्भात अनेकांना प्रश्न आहेत की नेमकं ही 2 BHKची घरे आहेत का 1 BHKची घरे आहेत, नेमकं ते घरे कशी आहेत किंवा त्याच्या संदर्भात काही माहिती आहे का, अशी आम्हाला अनेकदा कमेंट्स आलेले आहेत. आज मित्रांनो आपण याच सिडकोच्या लॉटरी संदर्भातील घरं नेमकं कशी असणार आहेत, नेमकं त्यांचं स्ट्रक्चर कसं असणार आहे या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, आम्ही ज्या ज्यावेळेस जी कुठली लॉटरी येते त्या त्यावेळेस आम्ही त्या त्या लॉटरीतील जे काही माहिती पुस्तिका असते आम्ही ती सांभाळून ठेवण्याचा सातत्याने प्रयत्न करत असतो. आता महत्त्वाचं मित्रांनो, आपल्याकडे दोन माहिती पुस्तिका उपलब्ध आहेत. एक तर जे काही वास्तुविहार सेलिब्रेशन आहे खारघर या ठिकाणी प्रकल्प आहे, तेथील जे काही जेव्हा लॉटरी आली होती, काही वर्षापूर्वी जी लॉटरी आली होती त्या लॉटरीचं जे काही बुकलेट आहे ते अद्यापही आमच्याकडे उपलब्ध आहे. आता हे जुनं बुकलेट आहे, मी परत सांगतो मित्रांनो, काही वर्षापूर्वीचं आहे ज्यावेळेस ती लॉटरी जाहीर झाली होती. पण त्याच्यामध्ये येथील जे काही 1 BHK 2 BHK घरे आहेत त्यांचं फ्लोअर प्लॅन देण्यात आलेलं आहे. नेमकं एकंदरीत थोडीशी माहिती आहे ती तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवतो, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल की नेमकं या घरांचं स्ट्रक्चर कसं असणार आहे. त्याशिवाय स्वप्नपूर्ती खारघर येथे सुद्धा जी काही लॉटरी आली होती त्यावेळेस जे काही बुकलेट्स सिडकोने प्रसिद्ध केले होते ते बुकलेटसुद्धा आमच्याकडे सध्या अवेलेबल आहेत आणि त्याच्यातून आपण साधारणतः फ्लोअर प्लॅन कसा असणार आहे, कसे स्ट्रक्चर असणार आहे ही माहिती आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, पहिलं तर जे काही वास्तुविहार सेलिब्रेशन जो काही प्रकल्प आहे तो डीमार्टपासून अगदी जवळ आहे. मी सांगितलं, मी तुम्हाला लोकॅलिटी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर डीमार्ट जे काही प्रकल्प आहे तिथून अगदी जवळ आहे. पण अनेकांनी हेही विचारलं की सर नवीन लॉटरी येणार आहे का, जी नवीन प्राईम लोकेशनची लॉटरी सिडकोतर्फे बांधली जात आहे 25,000 घरांची, 30,000 घरांची, ती येणार आहे का? तर ती नाही आहे. सिलेक्ट माय सिडको होम नाही मित्रांनो, ही प्रॉपर सिडकोची लॉटरी आहे. जे जुन्या लॉटरीतील उरलेली घरे आहेत, शिल्लक घरे आहेत, त्यांचीच लॉटरी यावेळेस काढली जाणार आहे. आता 902 घरे जी सांगितली मित्रांनो ती वेगवेगळ्या नोट्समध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. पण तुम्हाला चांगली संधी घ्यायची असेल तर खारघर आणि घनसोली आणि कळंबोली हे तीन लोकेशन अतिशय उत्तम आहेत. तुम्हाला जर घर घ्यायचं असेल, तुम्हाला चांगल्या एरियात राहायचं असेल, व्यवस्थित ठिकाणी राहायचं असेल, सुटसुटीत ठिकाणी राहायचं असेल तर हे सगळे घरं तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरणार आहेत. पण एकच आहे मित्रांनो की नेमकं या घरांची किंमत काय असणार आहे या संदर्भात अद्यापही सिडकोकडून कुठलंही भाष्य करण्यात आलेलं नाही. मग नक्कीच ही परवडणारी असतील का किंवा किमती ज्या काही ठरवल्या जातील सिडकोकडून त्याच्या अनुषंगानेच या लॉटरीला कसा प्रतिसाद मिळेल हे आपण सांगू शकतो. पण जर आजचा लोकमत पेपर पाहिला मित्रांनो, तर लोकमतमध्ये आवास योजनेतील घरांच्या किमती 20% कमी होणार असल्याचे कुठेतरी सिडकोकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि ही कुठेतरी दिलासादायक बाब आहे असं आपण म्हणू शकतो, कारण PMAYच्या किमती ह्या 20% कमी केल्या जाणार आहेत. मागच्या वेळेस ज्या काही किमती होत्या, मागच्या लॉटरीत ज्या काही किमती होत्या त्या किमती 20% कमी केल्या जाणार आहेत असा निर्णय सिडकोने घेतल्याचं समजलेलं आहे. आणि ही कुठेतरी अर्जदारांसाठी अतिशय चांगली बाब आहे मित्रांनो, कारण व्हिडिओ बनवेपर्यंत हे अपडेट आम्हाला आलेलं आहे आणि म्हणून कुठेतरी उद्याच्या लॉटरीमध्ये जी काही जाहीर होणार आहे त्या लॉटरीत नक्कीच ह्या किमती आपल्याला फायनली कळणार आहेत की किती घरांच्या किमती असू शकतात. पण आता आपल्याला जे काही माहिती पुस्तिका उपलब्ध आहेत त्याच माहिती पुस्तिकेच्या अनुषंगाने आपण माहिती पाहतोय. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आमच्याकडे दोन माहिती पुस्तिका आहेत, एक आहे स्वप्नपूर्ती आणि दुसरी आहे वास्तुविहार सेलिब्रेशन. आता स्वप्नपूर्तीचा विचार केला त्याच्यात काही अंशी काही माहिती दिली, जे फ्लोअर प्लॅनची माहिती आहे ती आम्ही तुम्ही वास्तुविहार आणि सेलिब्रेशन येथे ज्या ज्या प्रकारचे घरे उपलब्ध आहेत 1 BHK 2 BHK त्यांचा पण विथ फ्लोअर प्लॅन सविस्तर माहिती पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आम्ही सन 2014मध्ये जी काही लॉटरी झाली होती त्या लॉटरीतील माहिती पुस्तिकेच्या अनुषंगाने आपण माहिती पाहतो, कारण फ्लोअर प्लॅनमध्ये जास्त काही फरक पडलेला नाही आहे. तुम्ही इमारतीचा फ्लोअर प्लॅन पाहिजे लागले, EWS आणि LIG दोन घरे, दोन प्रकारचे घरे उपलब्ध होणार आहेत. LIGचं तुम्ही स्ट्रक्चर, EWSचं स्ट्रक्चर पहा बिल्डिंगचं, एका फ्लोअरवरती 6 फ्लॅट आहेत, एक लिफ्ट, 2 स्टेअरकेस देण्यात आलेले आहेत. म्हणजे मध्ये थोडी जागा, थोडी लॉबी सोडण्यात आलेली आहे. म्हणून एकंदरीत अशा प्रकारचे इमारतीचं स्ट्रक्चर असणार आहे, जी 7 मजल्याची इमारत असणार आहे. तिथे तुम्ही जर EWचा जर फ्लोअर प्लॅन पाहिला तर घरांचा, तर लिव्हिंग रूम, किचन आणि बेडरूम अशा प्रकारचा हा फ्लॅट असणार आहे, ज्यांचा कार्पेट एरिया 308 स्क्वेअर फीट असणार आहे, जो जाहिरातीमध्ये दिला आहे. आणि म्हणून EWची जी काही इमारत आहे ती 7 मजल्याची इमारत आहे, त्याच्यामुळे ते एकच लिफ्ट देण्यात आलेली आहे. तर ठीक आहे, म्हणजे ज्यांना बजेट कमी आहे त्यांना नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायला काही हरकत नाही, कारण छोटी घरे आहेत तरी पण तुम्ही नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करू शकता. दुसरं LIG उत्पन्न गटासाठीचं स्ट्रक्चर तुम्ही पाहू शकता. इथे सुद्धा एका फ्लोअरला 6 फ्लॅट असणार आहेत, 2 लिफ्ट असणार आहेत इथे, कारण ह्या 14 मजल्याच्या इमारती आहेत आणि थोडा मध्ये पॅसेजसुद्धा सोडण्यात आलेला आहे. सफिशियंट पॅसेज आहे, म्हणजे मोकळी जागा तिथे सोडण्यात आलेली आहे, त्याच्यावर काही हे करायचं काम नाही. पण एकंदरीत 14 मजल्याची इमारत असल्यामुळे तिथे 2-2 लिफ्ट देण्यात आलेल्या आहेत. इमारत तुम्ही फ्लोअर प्लॅन पहा, याचं लिव्हिंग रूम, किचन आणि बेडरूम अशा प्रकारचा फ्लोअर प्लॅन आहे. 370 स्क्वेअर फीट कार्पेट एरियाची ही घरे आहेत मित्रांनो, जी तुम्हाला उद्याच्या लॉटरीमध्ये मिळणार आहेत. त्याच्यात नेमकं घरे कुठल्या इमारती असतील, किती असतील हे आपल्याला कदाचित काहीच माहीत नाही आहे, फक्त अंदाजित आपण माहिती पाहतो की नेमकं घरे कशी असणार आहेत ती. म्हणून एकंदरीत उद्या ज्यांना फॉर्म भरायचा ते LIG आणि EWS दोनच उत्पन्न गटासाठी या ठिकाणी घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. स्वप्नोरी कॉम्प्लेक्सही खूप सुंदर आणि खूप चांगला अशा प्रकारे बनवण्यात आलेला आहे. दुसरा मित्रांनो या ठिकाणी सेलिब्रेशन. आता सेलिब्रेशन जे काही आपलं खारघर या ठिकाणचं त्याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर सेक्टर क्रमांक जे काही आहे 16, त्या सेक्टर 16मध्ये हे सेलिब्रेशन वास्तुविहार कॉम्प्लेक्स आहे. तिथे मागच्या 2018च्या आणि 2008च्या दोन्ही या लॉटरीतील आम्ही बुकलेट सांभाळून ठेवलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, पहिलं एरिया पहा तुम्ही कशा प्रकारचा असणार आहे, लोकॅलिटी कशी असणार आहे, प्रकल्पाचा आराखडा जो काही तुम्ही पाहू शकता, इमारतीचं स्ट्रक्चर कसं असणार आहे या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता. आता इथे आपल्याला 1 BHKचा 1 RKचा फ्लॅट मिळतो मित्रांनो, ज्याचा कार्पेट एरिया 20.14 चौरस मीटर आहे. अर्थातच 216 स्क्वेअर फीटची ही घरे आहेत, जी सगळ्यात छोटी घरे आहेत या लॉटरीतील, म्हणजे कमीत कमी एरिया असणारी ही घरे असणारी या लॉटरीमधील. म्हणून एकंदरीत 1 RKचे घरे ज्यांना पाहिजे असतील कमी नक्कीच ते बजेटमध्ये असतील असं वाटतं, पण आता कदाचित आपल्याला उद्या ते जाहिरात प्रसिद्ध झाल्यावर नक्कीच कळणार आहे की नेमकं ह्या घरांच्या किमती काय होतील. मागच्या किमती मित्रांनो ह्या जवळजवळ 16 लाखाच्या आसपास होत्या. आता दुसरा मित्रांनो KH2, KH1 पाहिलं, KH2 आहे, त्याच्यात 1 BHKचा फ्लॅट आहे, त्याचा कार्पेट एरिया 35.52 चौरस मीटर, अर्थात 382 स्क्वेअर फीट असा त्याचा कार्पेट एरिया सांगितलेला आहे. आता याच्यामध्ये सुद्धा लिव्हिंग रूम, किचन आणि बेडरूम अशा प्रकारचे स्ट्रक्चर या ठिकाणी असणार आहे. त्याची किमती काय असतील हे सध्या माहीत नाही, पण मागील लॉटरी ज्या सन 2018मध्ये जे काही लॉटरी जाहीर झाली होती याच ठिकाणी, त्या लॉटरीमध्ये साधारणतः ह्या घरांच्या किमतीसुद्धा आपण पाहिलं की सिडकोने ज्या ठेवल्या होत्या 27 लाखाच्या आसपास या किमती होत्या. 27,89,000 म्हणजे 27 ते 28 लाखाच्या दरम्यान या किमती ठेवण्यात आलेल्या होत्या. आता उद्याच्या लॉटरीत किमती काय असतील माहीत नाही, पण नक्कीच या ठिकाणी 1 BHKची घरे तुम्हाला मिळणार आहेत. त्याच्याशिवाय तुम्ही पाहू शकता जे काही फ्लोअर प्लॅन आहे KH3 आणि KH4साठी, म्हणजे वास्तुविहार सेलिब्रेशनचे दोन प्रकल्प एकाच ठिकाणी आहेत सेक्टर क्रमांक 16मध्येच, तेही आपण सविस्तर पाहूया. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, हा जो काही कार्पेट एरिया आहे तो 43.6 चौरस मीटर डेक आहे. डेक म्हणजे तुम्हाला बाल्कनी खूप सुंदर भेटते, डेक भेटते तुम्हाला या ठिकाणी. कार्पेट एरिया आहे 463 स्क्वेअर फीट. आता अतिशय उत्तम, म्हणजे ठीक आहे, एरिया खूप चांगला आहे असं म्हणू शकतो. ठीकठाक घर बनवलेले आहेत. कारण त्या विचारायचं तर बाल्कनी आहे का किंवा इतर सोयीसुविधा आहेत का, तर डकसुद्धा डेकसह तुम्हाला हे एरिया, डेकचा एरियासुद्धा ह्याच्यामध्ये पकडण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारचं हे लिव्हिंग रूम, पॅसेज म्हणजे डायनिंग हॉल, पॅसेज, किचन, तुम्हाला इकडे मास्टर बेडरूम मिळणार आहे. म्हणजे मास्टर बेड नाही, पण इथे तुम्हाला टॉयलेट बाथरूम आतमध्ये मिळणार आहे, जे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. मास्टर बेड सहित देण्यात आलेला आहे. ह्याची किंमत मित्रांनो 52 ते 53 लाख रुपये अशी ठेवण्यात आलेली होती मागच्या लॉटरीमध्ये. आता याच्यानंतर सिडकोच्या लॉटरीतील खूप मोठं घर, सर्वात मोठं घर म्हटलं तरी वावगं ठरणार नाही आहे. कार्पेट एरिया 89.18 चौरस मीटर डेकसह म्हणजे तुम्हाला बाल्कनी डेक मिळणार आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. कार्पेट एरिया साधारणतः 960 स्क्वेअर फीट एवढा आहे मित्रांनो. अतिशय मोठा कार्पेट एरिया आहे. उत्तम अशी घरं असणार आहेत. ही जुन्या लॉटरीतील घरे असल्यामुळं इमारती किंवा घरं ही सगळी जुनी आहेत. तुम्हाला नवीन घरं असतील असं वाटत असेल तर प्लीज ही सगळी उरलेली शिल्लक घरे काढली जाते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचे स्ट्रक्चर आहेत. लिव्हिंग रूम, किचन, बेडरूम आणि दुसरं बेडरूम. मास्टर बेडरूम सुद्धा या ठिकाणी तुम्हाला 2 BHK मिळतोय, ज्याची किंमत त्यावेळेस साधारणतः 96 लाख ते 1 कोटीच्या दरम्यान त्यावेळेस किंमत ठेवण्यात आलेली होती सन 2018मध्ये. आता याच्या किमती काय असतील हे आपल्याला उद्याच्या लॉटरीमध्ये नक्कीच कळणार आहे.
तर एकंदरीत तुम्हाला वास्तुविहार सेलिब्रेशनची माहिती नक्कीच मिळाली असेल. त्याशिवाय कळंबोली आणि घनसोली येथील जे काही मास हाऊसिंग प्रकल्प होता, महागृहनिर्माण योजना होती, त्याची सुद्धा आपण माहिती पाहूया, कारण दोन्हीचे कंबाईन आहेत मित्रांनो, दोन्हीचे फ्लोअर प्लॅन हे सारखेच आहेत. फक्त स्वप्नपूर्ती आणि वास्तुविहार सेलिब्रेशन येथील फ्लोअर प्लॅन हे वेगवेगळे आहेत आणि घनसोली आणि कळंबोली येथील फ्लोअर प्लॅन हे सारखेच आहेत. चला आपण नेमकं घनसोली आणि जे काही कळंबोली आहे तेथील फ्लोअर प्लॅन नेमका कसे आहेत तेही पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर.
तर या ठिकाणी सुद्धा जे काही मास गृहनिर्माण योजना आहे, मास हाऊसिंग योजना, महागृहनिर्माण योजना, त्याच्यामध्ये EWS आणि LIGसाठी घरे आहेत. त्याचा कार्पेट एरिया मित्रांनो, EWS carpet area 277 square feet एवढा आहे. जी EWS उत्पन्न गटासाठी आहेत, छोटी घरे आहेत तरी पण 1 BHKची घरे बनवण्यात आलेली आहे. लिव्हिंग रूम, किचन आणि बेडरूम अशा प्रकारचे, अशा स्वरूपाची घरे आहेत. तिथेच LIG उत्पन्न गटासाठी काही घरे आहेत ज्यांचा कार्पेट एरिया 320 स्क्वेअर फीट एवढा देण्यात आलेला आहे. इथे सुद्धा तुम्हाला लिव्हिंग रूम, किचन आणि बेडरूम अशा प्रकारचे या ठिकाणी स्ट्रक्चर मिळणार आहेत. साधारणतः ही सुद्धा 1 BHKची घरे आहेत. मास हाऊसिंगमध्ये सगळी 1 BHKची घरे आहेत, 2 BHKची घरे नाहीत. फक्त वास्तुविहार सेलिब्रेशन आणि व्हॅली शिल्पमध्ये सुद्धा काही घरे येतील असंही बोललं जात आहे.
तर एकंदरीत तुम्हाला अपकमिंग सिडको लॉटरीतील फ्लोअर प्लॅन्स कशा प्रकारे असणार आहेत याचा तुम्हाला अंदाज नक्कीच आला असेल. पुढील भागात आपण या सिडकोच्या लॉटरी संदर्भात जे काही माहिती आपल्याला मिळेल ती नक्कीच आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. पाहूया मित्रांनो, नेमकं 27 ऑगस्टला जी काही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे त्याच्यात नेमकं काय काय महत्त्वाची माहिती दिली जाते आणि नेमक्या घरांच्या किमती काय असतात याकडेच आमचं लक्ष लागलेलं आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.